नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग खुसखुशीत अशा मस्त मेथीच्या पुऱ्या करणार आहोत. अतिशय सुंदर होतात, रुचकर होतात, झटपट बनवून तयार होतात. भरपूर सारी मेथी यामध्ये घातलेली आहे. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर येतं. जरूर अशा पद्धतीने थंडीच्या दिवसात ही मेथीची पुरी अवश्य तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा अशा मस्त नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीजसाठी. तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर चला ही खमंग खुसखुशीत अशी मेथीची पुरी जी की अतिशय रुचकर लागते कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे परातीमध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. मी ह्या पुऱ्या फुगलेल्या करत नाहीये, तर जर तुम्हाला फुगलेल्या पुऱ्या हव्या असतील तर यामध्ये तुम्ही दोन चमचे बेसन ॲड केलं तरीसुद्धा चालणार आहे. रवा स्किप करा आणि बेसन ॲड करा. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर यामध्येच आता मी घालतीये पाव चमचा हिंग. हिंगाने अतिशय चव सुंदर येते. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मी ओवा घालतीये. ओवा हातावरती क्रश करून मगच यामध्ये घालायचा, म्हणजे त्याची चव छान उतरते. ठीक आहे. त्यानंतर यामध्ये आता मी घालतीये साधारण दोन चमचे पांढरे तीळ. त्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये एक कप साधारण मी बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून निवडून देठं काढून बारीक चिरून घेतलेली आहेत, फक्त पानं पानं घेऊन बारीक चिरून घेतली. त्यानंतर पाव वाटी किंवा पाव कप यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर बघू शकाल मेथीचं प्रमाण मी गव्हाच्या पिठापेक्षा थोडंसं जास्ती ठेवलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता थोडं थोडं यामध्ये पाणी घालायचं आणि घट्टसर ह्याचा गोळा आपल्याला मळून तयार करायचा आहे. अजिबातही सैलसर गोळा मळायचा नाही, कारण मग नंतर कोथिंबीर आणि मेथीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे गोळा जास्ती सैलसर होण्या होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे घट्ट ही कणिक आपल्याला मळून इथे तयार करायची आहे. तर बघू शकाल एकदम अशी घट्ट कणिक इथे मी मळून तयार करून घेतली आहे. हे बघा अगदी घट्ट गोळा मळलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आता यातले छोटे छोटे मी गोळे काढून घेतेय. तुम्ही एक एक छोटा गोळा काढून त्याची पुरी लाटली आणि तळली तरी सुद्धा चालणार आहे, पण मी काय करते जनरली असे छोटे छोटे गोळे काढून घेते सुरुवातीला. हे बघा अशा पद्धतीने. आता यातला एक गोळा घ्यायचा, पोळपाटावरती ठेवायचा आणि अजिबातही गव्हाचं सुकं पीठ लावायचं नाही, थोडासा तेलाचा हात लावायचा, पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आणि छान पातळसर ह्याची एक पोळी आपल्याला लाटून तयार करायची आहे. अजिबातही गव्हाचं पीठ चुकूनही लावू नका, गव्हाचं पीठ लावल्यामुळे पुरी खूप जास्ती तेल पिते. तर बघू शकाल छान अशी पातळसर ह्याची पोळी लाटून इथे तयार करते.
मस्त. तर बघू शकाल साधारण एवढ्या थिकनेसची पोळी लाटून तयार केली. आता एक टोकदार वाटी घ्यायची, वाटीच्या साहाय्याने अशा छोट्या छोट्या ह्याच्या आपल्याला पुऱ्या पाडून तयार करायच्या आहेत. म्हणजे पुऱ्या एकसारख्या होतात, एकसारख्या आकाराच्या होतात. आता हे जे उर-, उरलेलं जे कणिक आहे किंवा उरलेली कणिक आहे ती काढून घ्यायची आणि बघू शकाल छान अशी पुरी इथे बनवून तयार झाली. मस्त. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या पाडून घ्यायच्या. आता तळायला घेऊयात. तर गॅसवरती कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवलं. तेल व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचंय आणि तेल छान गरम झालं की हाय हीटवरती एक एक करून ही पुरी सोडून घ्यायची आणि छान खरपूस अशी तळून घ्यायची. एक साईड सुरुवात सुरुवातीला तळून झाली की दुसरी साईड आपल्याला पलटवून तळून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने ह्या पुऱ्या फार फुगत नाहीत कारण यामध्ये आपण बारीक रवा घातलाय. तुम्हाला जर फुगलेली पुरी हवी असेल तर तुम्ही यामध्ये बेसनाचा वापर करू शकता. मस्त. तर खमंग खुसखुशीत ही पुरी छान अशी मीडियम आचेवरती छान अशी तळून झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर काय सुरेख दिसतंय, जबरदस्त. आता अशाच पद्धतीने एक एक करून ही पुरी आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे. एक साईड तळून झाली की पलटवून घ्यायची आणि मीडियम टू हाय आचेवरती ही पुरी छान अशी तळून घ्यायची. मस्त. आणि अशा पद्धतीच्या जाळीमध्ये ह्या पुऱ्या काढून घ्यायच्या. मस्त. तर अशाच पद्धतीने इथे सर्व पुऱ्या मेथीच्या तळून घेतीये, बघू शकाल. तर सर्व पुऱ्या इथे तळून तयार झाल्या. बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेलं आहे. मस्त. हिवाळ्यामध्ये अगदीच ह्या पुऱ्या तुम्ही करू शकता आणि अजिबातही तेलकट होत नाहीत. बघू शकाल इथे तुम्ही माझ्या हाताला अजिबातही तेल लागत नाहीये. जरूर अशा पद्धतीने ह्या खमंग खुसखुशीत मेथीच्या पुऱ्या ह्या हिवाळ्यामध्ये आवर्जून तुम्ही करून बघा. ह्या पुऱ्या लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा अशाच जरी खाल्ल्या तरीसुद्धा अतिशय रुचकर लागतात, खमंग लागतात, खुसखुशीत लागतात, मस्त दिसतायत. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब देखील करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. तोपर्यंत बाय.